अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राइब करा आणि शेअर करा कोपरगाव मतदारसंघाच्या पूर्व भागातील नागरिकांची मागणी पूर्ण करून आमदार आशुतोष काळे यांनी तिळवणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रास मंजुरी मिळवली आहे त्यामुळे पूर्व भागातील तिळवणीसह पंचक्रोशीतील अनेक गावांच्या नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे त्याबद्दल तिळवणीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहे आमदार काळे यांनी खूप पुण्याचे काम केले असून त्याची परतफेड तिळवणी कासली शिरसगाव सावळगाव गोदेगाव घोएगाव या गावातील शून्य मतदार विधानसभा निवडणुकीत करून देणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे तिळवणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राला मंजुरी मिळवून आणल्याबद्दल तिळवणीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी कोपरगाव येथे आमदार आशुतोष काळे यांचा असंख्य नागरिकांनी सत्कार करून त्यांचे आभार मानले या प्रसंगी तिळवणी व पंचक्रोशीतील सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य विविध कार्यकारी सहकारी सोसायट्यांचे संचालक तसेच तिळवणी कासली शिरसगाव आपेगाव उक्कडगाव सावळगाव गोदेगाव गोहेगाव आदी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते तिळवणी हे गाव तिथल्या पंचकृषी मध्ये असलेले सात आठ गावाचे नागरिक यांना प्राथमिक आरोग्य केंद्र हे फार लांब होतं मला वाटतं सगळ्यात जवळच दहेगाव बोलका हे प्राथमिक आरोग्य केंद्र त्यांना होतं एवढ्या लव लांबच्या अंतरावर त्यांना त्या ठिकाणी यायला लागायचं त्याचा विचार करून पण तिळवणीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून आहे ते मंजूर झाल्यानंतर त्याच्या इमारतीसाठी जो काही निधी लागेल आता जिल्हा परिषद असेल किंवा डी पी डी सी असेल किंवा राज्य शासन असेल कुठल्या ना कुठल्या माध्यमातून याच्यासाठी निधी उपलब्ध होईल आणि त्याचं टेंडर निघून ते काम पूर्ण होईल त्याच्यानंतर जे इमारतीचं काम असेल ते पूर्ण झाल्यानंतर स्टाफची त्याच्यामध्ये नेमणुका होण्यासाठी स्टाफ, नेम स्टाफ आ, मंजूर करण्याचं प्रकरण त्या ठिकाणी जाईल आणि मग ते प्राथमिक आरोग्य केंद्र तिथे कार्यान्वित होईल अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडेल याच्याबरोबरच या, या पुरो अर्थसंकल्पामध्ये पश्चिम भागामध्ये असलेला अतिशय महत्वाचा विषय जवळपास सात आठदा गावं त्या गोष्टीवर अवलंबून आहे असा मंजूर कोल्हापूर -पोल टाईम बंधारा याचा उजवा कडा किंवा उजवी बाजू ही बऱ्याच वर्षांपास बऱ्याच वर्षांपासून पुराच्या पाण्यामुळं नदीच्या पाण्यामुळं ती वाहून गेलेली होती दोन तीन वेळेस त्याच्यामध्ये रिपेअर करण्याचा प्रयत्न झाला परंतु ते काम काय फुलप्रूफ नव्हतं आणि म्हणून याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी लागणार होता आणि फुलप्रूफ होईल अशा पद्धतीने ते काम करावं लागणार होतं आणि म्हणून त्याचा प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केला त्यालाही जवळपास चाळीस पंचेचाळीस कोटी एवढा निधी उपलब्ध झालेला आहे त्याचंही टेंडर निघून जसं पाणी संपेल किंवा पाणी उन्हाळ्यामध्ये म्हणजे खरीप सीझन संपल्यानंतर किंवा बंधाऱ्याचं जे काही पाण्याची पातळी खाली गेली तर त्याचंही काम आपल्याला त्या ठिकाणी करता येईल जेणेकरून त्या बंधाऱ्यावर अवलंबून असणारे सर्व शेतकरी त्यांना हक्काचं पाणी त्यांचं त्या ठिकाणी मिळू शकेल खरं म्हणजे बऱ्याच वर्षांपासून त्या ठिकाणी प्रलंबित होता आता बऱ्याच वेळेस कारखान्याच्या माध्यमातून तू ज्यावेळेस रिपेअर करणं शक्य होतं पन्नास लाखात तू रिपेअर झालेला असता परंतु काही कोणाचं काय धोरण आहे हे काय आपण लक्षात घेऊ शकत नाही पण ही परिस्थिती एवढी गंभीर होण्याचं कारण त्याच्याकडे दुर्लक्ष झालं त्याचं कुठली डागडुजी केली नाही वेळेवर आता एवढं पन्नास लाखावरनं फार एक्केचाळीस कोटी पर्यंत तो गेला नसता त्याच्यामधली वस्तुस्थिती आहे कसं का होईना आता तो बंधारा त्या ठिकाणी रिपेअर करण्याच्या कामासाठी त्याचा निधी मंजूर झालेला आहे पावसाळ्यानंतर पाणी संपल्यानंतर त्याचं काम चालू करण्यात येईल एवढीच त्यांनी सांगतो आणि बाकी रस्ते बजेटमध्ये मंजूर झालेले पंधरा एक कोटीचे रस्ते वगैरे हे सगळे सार्वजनिक कामं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जे काही उत्पन्नाच्या क्रायटेरियामध्ये बसणाऱ्या महिला यांना पूर्ण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी पंधराशे रुपये प्रति महिना त्या महिलांना मिळणार आहे म्हणून माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्व माता भगिनी यांना विनंती आहे आपण हा जो काही योजनेचा लाभ आहे हे घेण्यासाठी जे काही कागदपत्र गरजेचे आहे याच्यासह माझ्या ऑफिसमध्ये माझे जे काही पक्षाचे कार्यकर्ते आहे त्यांच्याकडे ते कागदपत्र सादर करावे किंवा जे कोणी माझ्याशी संबंधित आहे त्यांच्याकडे दिले तर निश्चितपणाने ते कागदपत्र घेऊन त्याचं ऑनलाईन जी काही प्रोसेस करण्याची गरज आहे ती करण्याचं काम माझ्या माध्यमातून होईल आणि आपल्याला एक आधार देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून करण्यासाठी एक माझा खालीचा वाटा त्या ठिकाणी मला उचलता येईल ते पद्धतीने आपण सर्वांनी डॉक्युमेंट्स द्यावे योजनेचा लाभ घ्यावा अशी प्रकारची विनंती करतो बाकी पण शेतकरी असतील त्यांना कापूस दूध सोयाबीन बाकी कांदा या सर्वसाठी अनुदान शासनाने जाहीर केलेलं आहे ते देखील मिळेल साडेसात एच पी पर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज मिळण्यासाठी शासनाने के तरतूद केलेली आहे त्यामुळे त्या सर्व गोष्टी आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी ज्यांचं साडेसात एच पी पर्यंत असेल त्यांचे सोयाबीन कापूस दूध हे सर्व पिका असतील कांदा पीक असेल या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये त्यांना फायदा होणार आहे आपण सर्वांनी त्या पद्धतीने अर्ज करावं एवढी विनंती आमदार कोपरगावच्या आधारस्तंभ तसेच कर्तव्य रक्षा आमदार सक्षम ने नेतृत्व माननीय श्री अष्टी दादाजी साहेब यांना आम्ही खूप मानतो म्हणजे आमच्या गाव इतकं मानतात का सांगायची गोष्ट नाही आमच्या गावामध्ये आत्ताच मागे म्हणजे दोन तीन वर्षपूर्वी दादांचं नावने त्यात गावामध्ये ग्रामीण रुग्णालय पाहिजे दादां असं आमच्या गावातल्या लोकांनी दादांना मागणी केली होती याच्यापूर्वी अशा बऱ्याच मागण्या झाल्या पण तेव्हा दादांचं नेतृत्व नव्हतं आपल्या तालुक्यामध्ये त्यामुळे आम्हाला म्हणजे हक्काचं घर नव्हतं दादांच्या या आमदार होण्यामुळे आमच्या कोपरगाव तालुक्याकरांना हक्काचं घर मिळालं म्हणजे आपण तिथं कोणती गोष्ट बोलू शकतो त्यामुळे आम्हाला आमच्या गावामध्ये म्हणजे आमच्या गावात म्हणण्यापेक्षा शिरजगाव सावळगाव गोदेगाव कासली आपेगाव याच्या उत्कडगाव याच्या बाजूच्या पूर्व भागातील गाव आहे आता दादांचा जर विचार केला तर कोपरगावच्या ह्या भागामध्ये आपला कोणकोण कारखाना येतो पण दादांनी त्या कोपऱ्याचा पण एकदा विचार केला की तिथं सुद्धा या सुविधा पाहिजे म्हणजे आरोग्याच्या सुविधा या घरोघरी पोहोचल्या पाहिजे खेड्यापाड्यातली लोक आहे प्रत्येकाकडे हे साधनं अवेलेबल नसतात की ते कोपरगाव वैजापूर या ठिकाणी जाण्यासाठी तर दादांनी हा जो प्रश्न घेतलेला आहे आपला आरोग्याचा आणि ग्रामीण रिक्षण मंजूर केलं तर त्याबद्दल मी दादांचे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आणि जो पूर्व भाग आहे आपला यांच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि दादा यानंतर आता पुढे विधानसभा लागत आहे तर शंभर टक्के मी दादांना अशी गॅरंटी देतो तेवणी आणि आसपासच्या गावातून दादा हे शंभर टक्के खूप सारे लिंग पूर्व भागातून पुढे राहतील याचं मी आश्वासन देतो आणि